नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक पंधरा, गृहपतीला शिवजींकडून द्विकपाल पदाची प्राप्ती. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, नारदांनी गृहपतीच्या बाबतीत केलेले भविष्यकथन ऐकून त्या ब्राह्मण दंपतीवर वज्रघातच झाला. हाय हाय, मी मारला गेलो असा आक्रोश करत विश्वानर छाती पिटू लागला. पुत्रशोकाने व्याकुळ मूर्छित पडला. शुचिष्मतीही अवची अवस्थाही वेगळी नव्हती. हाहाकार करत तीही मोठ्याने रडू लागली. तिचा अंतर्नाद ऐकून विश्वानर भानावर आला व भावना विवश होऊन म्हणाला, अरे रे, हे काय झाले? गृहपती माझा प्राण आहे, माझ्या इंद्रियाचा स्वामी आहे, माझ्या अंतरात्म्यात निवास करणारा आहे. गृहपती, तू कोठे आहेस? त्याची हाक ऐकून तेथेच उभा असलेला गृहपती त्या दोघांसमोर उभा राहिला. त्याने मात्या पित्याचे डोळे पुसले व म्हणाला, आई बाबा, तुम्ही असे दुःख व्याकुळ का झाला आहात? तुम्हाला कसली भीती वाटत आहे? तुम्ही शिवभक्त आहात, महान तपस्वी आहात. तुमच्या चरणांची धूळ मी शरीराला लावली तर काळही मला मारू शकत नाही. तेथे अग्नी आणि विजेची काय कथा? मी तुमचाच पुत्र आहे. मी मृत्यूला घाबरणारा नाही, पण मी असे काहीतरी करीन की ज्यामुळे मृत्यूलाच भय उत्पन्न होईल. मी मृत्युंजय शिवजींची आराधना करून स्वतःचे रक्षण करीन. गृहपतीचे साहसपूर्ण उद्गार ऐकून त्याचे माता पिता दुःखरहित झाले. ते म्हणाले, बाळा, तू जे म्हणालास ते अगदी योग्य आहे. मृत्युंजय शिवप्रभूंची आराधना करणे हाच तुझ्या रक्षणाचा एकमात्र उपाय आहे. भगवान शंकर भक्तवत्सल, दीनबंधू आणि शरणागतांचे रक्षण करणारे आहेत. पापहरण करून उपासकाचे मनोरथ पूर्ण करणारे आहेत. या विश्वात त्यांच्या इतका श्रेष्ठ आणि सामर्थ्यवान कोणीही नाही. ते काळाचाही काळ आहेत, म्हणून त्यांना महाकाल म्हणतात. पूर्वी श्वेतकेतू कालपाशाने बांधला गेला होता, तेव्हा शिवजींनीच त्याचे रक्षण केले. शिलादपुत्र नंदीला मृत्यूने ग्रासले तेव्हा त्यांनीच धाव घेऊन त्याचे रक्षण केले. त्याला आपल्या परिवारात घेतले. क्षीरसागराच्या मंथनातून प्रलय अग्नी समान हलाहल विष उत्पन्न झाले. ते प्राशन करून त्यांनी त्रैलोक्याचे रक्षण केले. जालंधर दैत्याने त्रिभुवनातील संपत्ती हरण करून सर्वत्र मोठे उत्पात घडवले, तेव्हा त्यांनी सुदर्शन चक्राने त्याचा शिरच्छेद करून जगावरचे मोठे संकट घालवले.
त्रिपुरासूर उन्मत्त झाले तेव्हा एकाच बाणाने त्यांना भस्मसात केले. सर्व प्राणी मात्रांना आपल्या तालावर नाचवणाऱ्या कामदेवाला एका दृष्टिक्षेपाने जाळून टाकले. त्या शिवप्रभूंचे महात्म्य किती वर्णन करावे. म्हणून तू ब्रह्मादिकांना उत्पन्न करणाऱ्या, विश्वाचे रक्षण करणाऱ्या, आपल्या कर्तव्यापासून कधीही न ढळणाऱ्या वृषभ वाहन शिवजींना शरण जा आणि त्यांचीच आराधना कर. मात्या मित्याची आज्ञा मिळताच गृहपतीने त्यांना नमस्कार केला, एक प्रदक्षिणा घातली, मधुर वचने बोलून त्यांना धीर दिला. मग तो काशी नगरात आला. तेथे मनकर्णिकेवर विधिपूर्वक स्नान केले, विश्वनाथाचे दर्शन घेतले. ते लिंग पाहून त्याला फारच आनंद झाला. त्याने विनम्र भावाने हात जोडले आणि नतमस्तक होऊन त्रैलोक्यातील प्राणीमात्रांच्या प्राणांचे रक्षण करणाऱ्या शिवप्रभूंना वंदन केले. तो स्वतःशीच म्हणाला, हे लिंग खरोखरच आनंद देणारे आहे. विश्वाला प्रकाशित करणाऱ्या या सर्वव्यापी विश्वनाथांना पाहून मी खरोखरच धन्य झालो आहे. ज्या दिवशी महर्षी नारद आमच्या घरी आले तो माझ्यासाठी भाग्योदयाचाच दिवस होता. त्यांनी माझे भविष्य कथन केले नसते तर मी येथे आलोच नसतो आणि आज जी कृतकृत्यता मी अनुभवत आहे तीही अनुभवता आली नसती. असो. त्यानंतर गृहपतीने शुभदिनी काशीमध्ये एक शिवलिंग स्थापन केले आणि त्याची विधिपूर्वक आराधना करू लागला. तो शिवजींना नित्यनेमाने फडक्यातून गाळलेल्या गंगाजलाच्या एकशे आठ घागरींनी स्नान घालत असे. एक हजार आठ निळ्या फुलांची माळ अर्पण करत असे. तो नेहमी शिवध्यानात मग्न असे आणि त्याचे नामस्मरण करत असे. पहिल्या महिन्यात फळे व कंदमुळे खाऊन, पुढील सहा महिने वाळलेली पाने खाऊन, नंतरचे सहा महिने वायुभक्षण करून आणि आणखी सहा महिने पाण्याचे थेंब पिऊन त्याने खडतर व्रताचरण केले. दिवसामागून दिवस जात होते. अशा प्रकारे आराधना चालू असताना त्याला बारावे वर्ष लागले. एके दिवशी नारदांचे वचन सत्य करण्यासाठी वज्रधारी इंद्र गृहपतीपाशी गेला व म्हणाला, बाळा, तुझ्या शुभ्र व्रताचरणाने मी प्रसन्न झालो आहे. तू माझ्याकडून अपेक्षित वर मागून घे. गृहपती म्हणाला, मधवन, तुम्ही इंद्र आहात हे मी ओळखले आहे. तुम्ही मला दर्शन दिलेत. मला वर देण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात याबद्दल मी तुमचा अत्यंत आभारी आहे. पण मला तुमच्याकडून वर नको. भगवान शंकरच मला वर देतील. इंद्र म्हणाला, बाळा, शंकर आणि मी वेगळे नाही. मी देवांचा राजा आहे. स्वतःहून तेथे आलो आहे. म्हणून तू बालिशपणा सोडून वर माग. गृहपती म्हणाला, देवराज, मी शिवभक्त आहे. भगवान शंकर हे माझे आराध्य दैवत आहेत.
त्यांच्याशिवाय अन्य कोणाकडूनही मी वरदान मागू इच्छित नाही. गृहपतीचे बोलणे ऐकून इंद्राला राग आला. त्याचे डोळे लाल झाले. तो आपल्या वज्राने त्याला धाक दाखवू लागला. तेव्हा विजेच्या ज्वालांनी व्याप्त अशा वज्राला पाहून गृहपतीला नारदांचे बोलणे आठवले. तो भ भयव्याकुळ होऊन मूर्छित पडला. त्याची अवस्था पाहून गौरीपती शंकर तेथे प्रकट झाले आणि त्याला स्पर्श करून म्हणाले, बाळा, घाबरू नकोस, उठ. त्यांच्या संजीवन हस्तस्पर्शाने गृहपतीला जाग आली. त्याने डोळे उघडून पाहिले तर काय आश्चर्य, त्याला भगवान शंकर उभे असलेले दिसले. ते शेकडो सूर्यांसारखे तेजस्वी होते. त्यांच्या भाळावर तिसरा नेत्र शोभून दिसत होता. गळ्यामध्ये निळे चिन्ह होते. ध्वजावर वृषभाचे चित्र होते. मस्तकावर जटाभार आणि चंद्र होता. हातात त्रिशूळ आणि पिनाक धनुष्य होते. त्यांची अंगकांती कापरासारखी गौरवर्ण होती. त्यांनी आपल्या अंगावर गजचर्म पांघरले होते. त्यांच्या डावीकडे गिरिजा उभी होती. तेव्हा शास्त्रकथित लक्षणांनी युक्त असलेल्या शिवप्रभूंना भगवती शिवेसह आलेले पाहून गृहपतीचा आनंद गगनात मावेना. त्याचा कंठ दाटून आला. सर्वांगावर रोमांच उभे राहिले. डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. तो शिवजींकडे एक टक पाहतच राहिला. त्याने नमस्कार केला नाही व त्यांची स्तुतीही केली नाही. त्याला अचल पाहून शिवजींना हसू आले. ते म्हणाले, बाळा, तू इंद्राला घाबरलास की काय? पण तुला भयभीत होण्याची काहीच आवश्यकता नाही, कारण माझ्या भक्ताला इंद्र व त्याचे वज्रच काय, प्रत्यक्ष यमराजही काही करू शकत नाही. वस्तुतः मीच इंद्राचे रूप घेऊन तुला थोडी भीती दाखवली, तुझी परीक्षा घेतली. वत्सा, तू माझी ज्या निष्ठेने सेवा आराधना केलीस ती पाहून मी अगदी प्रसन्न झालो आहे. मी तुला एक उत्तम वर देतो. आजपासून तू अग्निपदाचा अधिकारी होशील, देवांना वरदान देणारा होशील. तू प्राण्यांच्या शरीरात जठराग्नीच्या रूपाने अधिष्ठित होशील. धर्मराज म्हणजे दक्षिणेचा स्वामी आणि इंद्र म्हणजे पूर्वेचा स्वामी यांच्यामधल्या दिशेचा म्हणजे आग्नेयेचा तू स्वामी दिक्पाल होशील. तू स्थापन केलेले हे शिवलिंग तुझ्या नावावरून अग्निश्वर म्हणून प्रसिद्ध होईल. हे सर्व प्रकारच्या तेजांची वृद्धी करेल. जे कोणी अग्निश्वराची सेवा आराधना करतील त्यांना अग्नीपासून आणि विजेपासून कसलीही भीती राहणार नाही. त्यांना अग्निमांद्य नावाचा अर्थात अल्प पचनशक्तीचा रोग होणार नाही. त्यांना अपमृत्यू येणार नाही. काशी नगरातील हे अग्निश्वर लिंग सर्व प्रकारची समृद्धी देईल. याची भक्ती करणाऱ्याला प्रारब्धवश काशी व्यतिरिक्त अन्यत्र मृत्यू आला तरी तो अग्निलोकालाच जाईल.
त्यानंतर शिवजींनी गृहपतीच्या मात्यापित्यांना आणि आप्तबंधूंना बोलावून त्यांच्या समक्ष त्याला द्विपती म्हणून अभिषेक केला. त्याला अनेक आशीर्वाद देऊन ते गिरिजेसह अग्निश्वर लिंगात अंतर्धान पावले. सनत कुमारजी, अशा प्रकारे मी तुम्हाला शिवजींच्या गृहपती नामक अग्नि अवताराची माहिती सांगितली. अग्नीची चित्रहोत्रपुरी नामक एक नगरी आहे. ती प्रकाशमान आणि रमणीय सुख देणारी आहे. अग्निश्वराचे भक्त तेथे निवास करतात. जे जितेंद्रिय व दृढसत्वशील स्त्री पुरुष अग्निश्वराच्या स्थानी जातात ते अग्नीसारखे तेजस्वी होतात. अग्निहोत्री ब्राह्मण, पंचाग्नी साधन करणारे व ब्रह्मचारी हेही अग्निलोकी जाऊन तेजस्वी होऊन राहतात. जो मनुष्य हिवाळ्यात थंडी घालवण्यासाठी जळाऊ लाकडाच्या मोळ्या दान देतो, विटा रचून अग्निकुंड तयार करतो, अनाथ प्रेतावर अग्निसंस्कार करतो किंवा स्वतःला शक्ती नसेल तर दुसऱ्याला सांगून ते सत्कर्म करून घेतो, तो अग्निलोकी जातो, तेथे पूज्य होतो. तीनही द्विजातींना, ब्राह्मण म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्यांना अग्नी हाच एकमात्र कल्याणकारक आहे. गुरु, देव, व्रत आणि तीर्थ हे सर्व अग्निठाईच अधिष्ठित आहेत. अग्नीच्या संपर्कात येताच अपवित्र वस्तू पवित्र होतात, म्हणून त्याला पावक म्हणतात. अग्नी ही शिवजींची प्रत्यक्ष दिसणारी, दहन करणारी तेजस्वी मूर्ती आहे. सृष्टीची रचना, तिचे पालनपोषण व संहार या सर्व कार्यांमध्ये तिचा महत्त्वाचा वाटा आहे. यज्ञातील अग्नीला अर्पण केलेली सर्व हविद्रव्ये स्वर्गातील देव सेवन करतात. अध्याय पंधरावा समाप्त.